आपल्या पक्षाकडून निवडणुकीसाठी राजकारण केलं जात आहे. शिवरायांच्या पुतळ्याचं काम उच्च दर्जाचंच होतं, समर्थकाने शिउबाठा नेत्यांचा दावा खोटा ठरवलाय. शिवरायांच्या पुतळ्याचं काम उच्च दर्जाचंच होतं असं म्हणत शिउबाठाच्या समर्थकानेच त्यांच्या नेत्यांचा दावा खोटा ठरवलाय. आपल्याच पक्षाकडून निवडणुकीसाठी राजकारण केलं जात आहे असं वक्तव्य या समर्थकाकडून करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात शिउबाठा कार्यकर्ता बाबा आंगणे यांच्याशी बातचीत केली होती जय महाराष्ट्राने, पाहूयात. जो शिउबाठा आरोप करताय की कामाचा दर्जा ठीक नव्हता, हा आरोप तुमच्याच पक्षाचा आरोप तुम्ही खोटा ठरवताय?
नक्कीच. अर्थात ते सगळेच पक्ष म्हणतात कामाचा दर्जा बरोबर नव्हता, पण मला वाटतं कामाचा दर्जा आमच्या तरी, माझ्या तरी कामाचा दर्जा, बाबा सावंत, मी, आम्ही जे काम केलंय अगदी परफेक्ट दर्जा आहे.
जी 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 मग तुम्हाला असं वाटतंय की हे सगळं राजकारण चाललं आहे ते विनाकारण सुरू आहे?
आणि आमच्या संस्थेचा अनुभव आता विधानसभा इलेक्शन आहेत मॅडम ना, त्यामुळे थोडंसं होतं राजकारण.
जी जी.